उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शिवसेनेच्या नेत्या तथा विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल ठाकरे गट शिवसेना नेते तथा खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाचे पडसाद धुळ्यात उमटताना दिसून आले आहेत. शिंदे गट शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेस जोडे मारत त्याचबरोबर संजय राऊत यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत त्यांचा निषेध केला आहे.
संजय राऊतचा, महिलांचा अवमान करणारा संजय राऊतचा नीट पत्ता कडवा आहे. संजय राऊत बडवा आहे. नीट पत्ता कडवा आहे. संजय राऊत बडवा आहे. या संजय राऊतचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. महिलांचा अपमान करणाऱ्या संजय राऊतचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. धिक्कार असो, धिक्कार असो. संजय राऊतचा धिक्कार असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय भवानी. अरे संजय राऊतचं करायचं काय? अरे संजय राऊतचं करायचं काय?
बारा पावली खेळतो त्याच्यावर. बर.
जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या उप उपसभापती नीलमताई गोरे यांच्याबद्दल उबाठाचे संजय राऊत यांनी अपशब्द काढले आहे, टीका केली आहे त्यांच्याबद्दल. याबद्दल आम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वाखाली सगळे शिवसेनेचे पदाधिकारी यांनी जोडो जोडे मारो आंदोलन केले आहे. यानंतरही त्यांनी अपशब्द काढले तर त्यांना आम्ही बांगड्यांचा आहेर पाठवू हा शब्द देतो. यानंतर त्यांनी अवक्तव्य अपशब्द काढले तर यानंतर आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही त्यांना देतो. जय हिंद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.